नमस्कार. आज प्रथम सुरुवातीला एक नम्र निवेदन.
आज 10 वर्ष झालं चाललंय, हेच चाललंय. काय करायचं? असं झालंय आणखीन. अरे काय काय करायचं? श्रीमती साहेब, बावनकुळे साहेब, याची नोंद घ्या तुम्ही.
आपल्या महाराष्ट्राच्या फार मोठ्या भागातील शेतकरी पाऊस आणि प्रचंड महापुरामुळे अडचणीत सापडलेला आहे. त्याची शेती अगदी गुराढोरांसह वाहून गेलेली आहे. अंगावरच्या वस्त्रांखेरीज बऱ्याच शेतकऱ्यांकडे काहीही शिल्लक उरलेलं नाही. त्यांच्या डोळ्यांमधील अश्रू पाहून प्रचंड अस्वस्थता दाटून येते. खरं तर ओला दुष्काळ जाहीर करून तातडीने मदत, सगळ्या प्रकारच्या सहाय्याचा पुरवठा सरकारनं एव्हाना सुरू करायला हवा होता, परंतु सरकार ओल्या दुष्काळाचे निकष, किती इंची पाऊस झाला आहे वगैरे वगैरे त्या नियम आणि निकषांमध्ये अडकले. अतिशय अल्प मदत सरकारने घोषित केले, ज्यातून पूरग्रस्त शेतकऱ्यांना फारसा दिलासा मिळणं अशक्यच आहे. गुजरातमध्ये एखादं लहानसं वादळ घोंगावून गेलं तरी आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी तात्काळ हवाई पाहणी वगैरे करून केंद्राकडून त्या गुजरातसाठी भरघोस मदत जाहीर करतात. महाराष्ट्रात इतके दिवस झाले, इतकी गंभीर परिस्थिती ओढवलेली असताना सुद्धा त्यांना अजून मात्र त्याबाबतची पाहणी करायला, विचारविनिमय करायला वेळ मिळत नाही असं दिसतंय. प्रचंड असंवेदनशीलता राज्य आणि केंद्राच्या सरकारांकडून दाखवली जाते आणि म्हणूनच या आपल्या पूरग्रस्त शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी, त्यांना आधार देण्यासाठी, त्यांना पुन्हा एकदा उभं करण्यासाठी, उमेद देण्यासाठी सगळ्याच पातळ्यांवरून सामूहिक प्रयत्न होणं गरजेचं आहे असं मला वाटतं. प्रामाणिक समाजसेवी संस्था, वेगवेगळ्या NGOs आदींनी याबाबत पुढाकार घ्यावा. त्यांना राज्यभरातून मदत मिळावी सर्व प्रकारची, यासाठी त्यांच्या वतीनं करण्यात येणारं आवाहन सगळीकडे पोहोचवण्यासाठी अभिव्यक्ती मनापासून प्रत्येक एपिसोडमधून प्रयत्न करेल पुढचे काही दिवस. त्याशिवाय त्यांच्या प्रयत्नांमध्ये योगदानाचा मुंगीचा खारीचा वाटासुद्धा उचलेल. चला आपण सगळे मिळून आपल्या या असहाय्य पूरग्रस्त सर्वस्व गमावलेल्या शेतकऱ्यांचे अश्रू पुसण्यासाठी आणि त्यांना पुन्हा एकदा उभं करण्यासाठी प्रयत्न करूया. धन्यवाद. आणि आता आपल्या आजच्या विषयाकडे वळू. बहुतांश भारतीय जनतेवरचं संघ आणि भारतीय जनता पार्टीने पसरवलेलं धर्मांधता आणि प्रोपोगंडा चित्रपटांचं खूळ आता हळूहळू का होईना परंतु उतरत चाललंय असं नमूद करून उदयपूर फाईल्स, बेंगाल फाईल्स वगैरे फ्लॉप झालेल्या काही अलीकडच्या ताज्या चित्रपटांची उदाहरणं मी मागच्या आठवड्यात जो आपण एक एपिसोड बनवला होता विवेक अग्निहोत्री आणि पल्लवी जोशी वगैरेंवरती, त्याच्यामध्ये त्याची सगळी माहिती दिली होती. त्याने अजूनही अंधभक्तीमध्येच मशगूल असणाऱ्या बऱ्याच अंधभक्तांना खूप मिरच्या झोंबल्या. तू पाकिस्तानातच चालता हो, तुझ्या आई बहिणीला मुसलमानांकडे पाठव वगैरे अशा प्रकारच्या विकृत आणि घाणेरड्या प्रतिक्रिया त्या अंधभक्तांपैकी काही लोकांनी त्या व्हिडिओच्या खाली केलेल्या आहेत, अजूनही असतील, तुम्ही पहा जाओ. पूर्वी अशा ट्रोलिंगने मी प्रचंड अस्वस्थ व्हायचो, परंतु आता नाही होत. आता अशा मूर्खांकडे दुर्लक्ष करायला मी शिकलेलो आहे. ते असो. त्यानंतर आता यूपीचे महान आपले मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या जीवन प्रवासावरती आधारित अजेय नावाचा चित्रपट मागच्या आठवड्यात शुक्रवारी प्रचंड गाजावाजा करत देशभर सगळीकडे रिलीज झाला. परंतु सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तो चित्रपटसुद्धा तिकीट बारीवरती प्रचंड आपटला आणि बाकीच्या राज्यांचा तर सोडाच, खुद्द यूपीमध्ये, उत्तर प्रदेशमध्ये सुद्धा तो चित्रपट दणकून आपटला. आणि त्यामुळेच भारतीय जनतेच्या मनावरचं, डोळ्यांवरचं, हृदयावरचं जे काही असेल मागील काही वर्षांपासूनचं संघ भाजप निर्मित धर्मांधतेचं गारूड बऱ्याच प्रमाणात आता उतरल्यासारखं वाटू लागलंय आणि या घटना त्याचंच द्योतक आहेत असं मला वाटतं. अर्थात हे RSSवाले, भारतीय जनता पार्टीवाले आणि त्यांच्याशी संलग्न असणाऱ्या परंतु वेगवेगळ्या नावांनी वावरणारे लोक या सगळ्यातून लगेच सुधारतील किंवा शांत बसतील असं अजिबातच नाही. धर्म हा त्यांचा धंदा आहे सगळ्यांचा, त्यांची रोजीरोटी, पोटपाणी सगळं त्यावरतीच अवलंबून असतं. देशवासियांमधील धर्मांधता जर संपली आणि सगळ्या धर्माचे लोक एकमेकांशी स्नेहाने प्रेमाने वागू लागले तर त्यांची दुकानं कशी चालतील मग? त्यामुळे त्यांची धर्मांधतेची वळवळ सुरूच राहणार आहे. मग ते सनातन संस्था असो, ती हिंदू जनजागृती समिती असो, ते सकल हिंदू समाजाच्या नावानं एकत्र येणारे लोक असो, विश्व हिंदू परिषद असो, bajarang dal असो, गोरक्षक संघ असो, नावं खूप वेगळी वेगळी परंतु हे सगळे आतून एकमेकाला पूर्णपणे जोडलेलेच असतात आणि नागपूरवरून RSSच्या हेडक्वार्टरमधून येणाऱ्या आदेशानुसारच ते सगळे काम करत असतात. धर्मांधतेचा प्रसार हे त्यांचं प्रमुख कार्य. आपण कोणीही त्यांना खरं म्हणजे आपला ठेका दिलेला नाही आहे धार्मिक बाबतीत. आज जवळपास 14 कोटीच्या आसपास लोकसंख्येचा आपला महाराष्ट्र आहे, आपलं महाराष्ट्र राज्य. त्यातील आपण जवळपास 11 कोटीपेक्षा अधिक लोक हिंदू आहोत. त्यापैकी फार तर काही हजार किंवा काही लाख लोक यांच्या या धर्मांधतेच्या सापळ्यात अडकत असतील. बहुतांश सुजाण लोक आपण त्या लोकांपासून लांबच राहतो आणि तरीही हे भामटे स्वतःला तमाम हिंदू धर्मीयांचे ठेकेदार वगैरे म्हणून घेत राहतात. यंदाच्या नवरात्रात विशेषतः आपल्या महाराष्ट्रामध्ये यांच्यापैकी त्या विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाने काही फतवे नवरात्र उत्सव आयोजन करणाऱ्या महाराष्ट्रभरातील सगळ्या मंडळांसाठी, आयोजक मंडळांसाठी जारी केलेले होते. गरबा खेळायला येणाऱ्यांची आधार कार्ड तपासा, त्यांना वराह पूजन करायला लावा. आता इथे खरं म्हणजे यांचा मूर्खपणा बघा. हे सगळे लोक स्वतःला हिंदुत्ववादी समजणारे सावरकरांना अतिशय पूजनीय मानतात. त्याच सावरकरांनी त्यांच्या बऱ्याच निबंधांमध्ये गोभक्त, गोरक्षक अशा सगळ्यांची प्रचंड खिल्ली उडवलेली आहे. आणि त्याचवेळी त्यांच्या गोरक्षणाची खिल्ली उडवतानाच सावरकरांनी म्हटलेलं आहे की गायीच्या शरीरामध्ये देव आहेत म्हणून आपल्या पोथ्या सांगतात, तर वराहावतारी देव डुक्कर झाले होते असे सुद्धा त्याच आपल्या पोथ्या सांगतात. मग फक्त गोरक्षण आणि गोपूजनच का करायचं? जागोजागी डुक्कर रक्षण संघ स्थापन करून डुक्कर पूजा का सुरू करू नये? आता यात खरं म्हणजे सावरकरांनी गोरक्षक आणि गोपूजकांच्या त्या अतिरेकी गोप्रेमाची पूर्ण खिल्ली उडवलेली आहे. पण गंमत पहा, या गोपूजक आणि गोरक्षकांनी आता खरंच वराह पूजन सुरू केले. विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाने काढलेल्या ताज्या फतव्यात नवरात्रोत्सव मंडळांनी आपल्या मंडळाच्या प्रवेशद्वारात किंवा आतमध्ये कुठेही वराह देवतेची प्रतिमा लावावी असा सुद्धा एक फतवा त्यामध्ये आहे. म्हणजे पहा, मुळात सावरकर सातत्यानं सांगत होते की गायीला माता वगैरे नका मानू, तर एक उपयुक्त पशु माना. आणि तुम्हाला जर गाय पूजनीय वाटत असेल तर मग डुक्कर का पूजनीय वाटू नये असा प्रश्न ते त्या लोकांची खिल्ली उडवताना विचारत होते. तर आता त्यांच्या या भक्त संप्रदायाने आजच्या काळातल्या खरंच गायीसोबतच वराह पूजन सुद्धा सुरू करून टाकलंय. सगळा येड्यांचा बाजार, येड्यांची जत्रा सगळी. सावरकर काही स्वर्ग नरक वगैरे मानत नव्हते, परंतु ते जिथे कुठे असतील तिथून हे सगळं जे काही त्यांच्या या आजच्या काळातल्या स्वयंघोषित अनुयायांचं इथे त्यांच्याच महाराष्ट्रामध्ये जे काही चाललेलं आहे ते सगळं पाहून सावरकर स्वतःचं डोकं असं जोडून घेत असतील हे नक्की. गोमूत्र औषधी असतं किंवा पवित्र असतं या दाव्याचीही सावरकरांनी आपल्या लिखाणातून सातत्यानं प्रचंड खिल्ली उडवलेली आहे. परंतु या विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या लोकांनी जो आता ताजा फतवा काढला नवरात्र उत्सवाच्या निमित्तानं, त्यात गरबा खेळायला येणाऱ्या मुलींवरती, महिलांवरती मंडळानं गोमूत्र शिंपडावं असाही एक आदेश दिला आहे. म्हणजे पहा यांचा मूर्खपणा, कळस आहे हा.
मुलं मुली महिला गरबा खेळायला येतात, दांडिया नाच करायला येतात, ते छान सजून धजून नटून वगैरे सेंट वगैरे फवारून, आणि हे विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलवाले त्यावरती मंडळाला गोमूत्र शिंपडायला सांगतात. कोण सहन करणार या लोकांचा हा बाष्पळपणा, मूर्खपणा? आणि नाहीच केला कुणीही. मी ठाण्यामध्ये राहतो, तुम्हाला सांगतो, काल खास हे सगळं चेक करण्यासाठी अनेक नवरात्र उत्सवांच्या ठिकाणी फिरलो. मुंबईतल्या अनेक मित्रमैत्रिणींकडनं काल रात्री आणि आज सकाळी सुद्धा माहिती घेतली. कुठेही कुणी नवरात्र उत्सव मंडळांनी या विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या फतव्यानुसार काहीही अगोचरपणा केलेला नाही. सगळ्यांनी पूर्णपणे या विहिपला आणि बजरंग दलवाल्यांना फाट्यावर मारलंय. केवळ मुस्लिम द्वेषातून या लोकांचं हे सगळं सुरू असतं. मुळात प्रत्येक ठिकाणी नवरात्रात देवीची पूजा अर्चा करण्यासाठी ब्राह्मण पुजारीच असतो. आपल्या सगळ्या प्रमुख संतांनी आणि समाज सुधारकांनी परमेश्वरामध्ये आणि तुमच्यामध्ये कोणीही मध्यस्थ असण्याची अजिबातच गरज नाही असं कितीही सांगून ठेवलेलं असलं ठोसपणाने, ठामपणाने, तरी आपल्या लोकांची मानसिकता काही अजूनही बदलत नाही. त्यामुळे देवीच्या पूजेला ब्राह्मण पुजारी लागतोच आपल्याला. मुसलमान कोणी तिथे जातच नाही, काहीच प्रश्न येत नाही अजिबात तिथे मुसलमानाने कोणी जाण्याचा. बाकी मग प्रश्न राहतो तो दांडिया किंवा रास गरब्याचा, तर तो नृत्यकलेचा आविष्कार असतो संगीताच्या तालावरती, आनंद आणि जल्लोषाचा भाग असतो त्यात. आता त्यातही कुणाला धर्म वगैरे पाहायचा असेल तर त्यांच्या मेंदूंना नक्कीच धर्मांधतेची वाळवी लागून त्या अशा लोकांचे सगळे ते मेंदू बुरसटलेले आहेत, याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची अजिबातच शंका नाही. असो, आपल्याकडे या 10व्या 11व्या शतकापासूनच इस्लाम आणि मग मुस्लिम आक्रमकांचा या आपल्या भारतीय भूप्रदेशामध्ये प्रवेश होत गेला. हिंदू धर्म त्यानंतरही काही धोक्यात आला नाही. तो गझनीचा मोहम्मद, त्यानंतर मोहम्मद घोरी, अल्लाउद्दीन खिलजी असे त्यापैकी अनेक मुस्लिम आक्रमक तर अत्यंत क्रूर होते, तरीसुद्धा त्यांच्या त्या आक्रमणाच्या काळात सुद्धा हिंदू धर्म तगून राहिला, वाढला. पुढे मुस्लिम शासकांची दिल्ली सल्तनत इथे या भूप्रदेशात निर्माण झाल्यावरही हिंदू धर्म कायमच राहिला. मोगलशाही, निजामशाही, कुतुबशाही, आदिलशाही वगैरे वगैरे सगळ्या शाह्यांचं प्रस्थ या संपूर्ण भूमीमध्ये वाढलेल्या काळात सुद्धा हिंदू धर्म अजिबात संपुष्टात आला नाही. त्यानंतर पुढे ब्रिटिशांच्या काळातही हिंदू धर्माला कोणताही धोका निर्माण झाला नाही. बहुतांश संस्थानं सुद्धा हिंदूच होती की. स्वातंत्र्य प्राप्तीनंतर 1947 पासून ते 2014 या 65 वर्षांच्या काळात हिंदू धर्माला आणि हिंदू धर्मीयांना या देशात कोणताही खतरा निर्माण झालेला नव्हता. मग आता 2014 नंतरच अचानक संघ भाजपचं हिंदू हिंदू करणारं सरकार आल्यावरच हिंदू खतरे में कसा काय आला?
अचानक हिंदू धर्म धोक्यात कसा काय आला? काही लॉजिक आहे का या सगळ्या कांगाव्याला? थोडाही कसा हे आपले बरेचसे लोक विचार करत नाहीत आणि कसे बोलतात या ढोंगी स्वयंघोषित हिंदुत्ववाद्यांच्या सापळ्यामध्ये. आपल्या संत ज्ञानेश्वर माऊलींच्या आईवडिलांना आत्महत्या करायला लावणाऱ्यांचा आणि त्यानंतरही त्या माऊलींची आणि भावंडांची त्यांच्या प्रचंड छळवणूक करून ऐन तारुण्यात अत्यंत कमी वयात त्यांना समाधी घेण्यासाठी प्रवृत्त करणाऱ्या प्रवृत्ती म्हणजे आजच्या काळातील हे संघ, भाजप, सनातन, vihip, bajarang dal वगैरे वगैरे, गोरक्षक वगैरे सगळे लोक आणि संस्था. आपल्या संत नामदेव महाराजांना केवळ पंढरपूरच नव्हे तरी मराठी भूमी सोडून देशाच्या अन्य भागामध्ये जाण्यास भाग पडणारी प्रवृत्ती म्हणजे हे सगळे संघ, सनातन, bajarang dal वगैरे वगैरे सगळे vihip वगैरे. आपल्या संत तुकाराम महाराजांच्या अभंगांच्या वह्या शिक्षा म्हणून इंद्रायणीत बुडवायला भाग पडणारे आणि त्यानंतर सुद्धा त्यांची प्रचंड छळवणूक करून वैकुंठाला धाडणारे हेच सगळे लोक यांचेच पूर्वसुरी होते. चोखामेळा, जनाबाई, सावतामाळी, गोरा कुंभार, सेना महाराज, नरहरी सोनार या सगळ्या आपल्या संतांची छळवणूक करणाऱ्या याच प्रवृत्ती यांचेच सगळे पूर्वसुरी. पुढच्या काळात आपल्या ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाईंवरती शेणाचे गोळे फेकणारे, दगडांचा वर्षाव करणारे यांचेच पूर्वसुरी होते. राजर्षी शाहू महाराजांची बदनामी करण्यासाठी सरसावलेले, बाबासाहेबांना लाखो अनुयायांसह हिंदू धर्म सोडण्यासाठी भाग पाडणारे हेच लोक की दुसरं कोण? महात्मा गांधींची हत्या याच लोकांनी घडवून आणली आणि डॉक्टर नरेंद्र दाभोलकर आणि कॉम्रेड गोविंद पानसरेंना याच लोकांनी संपवलं, हिरावून नेलं आपल्यातून अकाली. खरं तर आपल्या हिंदू धर्माला धोका निर्माण केला ते याच लोकांनी, या RSS आणि या BJP प्रणित लोकांनी. आणि हेच लोक गेली 10 वर्षे हिंदू खतरेमेचा नारा लगावत आहेत. अत्यंत ढोंगी आणि विकृत अशा प्रकारची पैदास आहे ही सगळी. हा हिंदू जो काही टिकून राहिला ना आज, तो तुमच्या माझ्यासारख्या पापभीरू सर्वसामान्य माणसांमुळे, या ढोंगी लोकांमुळे अजिबातच नाही. उलट या लोकांच्या छळवणुकीमुळे कोट्यावधी हिंदू लोक आज तागायत मुस्लिम, ख्रिश्चन आणि बौद्ध धर्मामध्ये गेले. त्याची या लोकांना लाज नाही, चाड नाही. आक्रमकांच्या तलवारीने फारच कमी धर्मांतर झालंय आपल्या या भारतात. या उच्चवर्णीयांच्या मनुवादी विषारी विचारधारेमुळे ते अधिक झालेलं आहे. हे सगळं वास्तव आपण नीटपणे समजून घ्यायला हवं लोक हो. आपले मराठे, मराठेतर बहुजन समाजातील पोरं, अलीकडे तर पोरीसुद्धा यांच्या या मनुवादी ब्राह्मणी विचारधारेच्या मागे लागून स्वतःचाही आणि आपल्या राज्याचा, देशाचाही विनाश करतायत, मागे नेतायत. आणि हे या पोरापोरींच्या अजिबात लक्षात सुद्धा येत नाही. हे पाहून फार अस्वस्थ व्हायला होतं.
मोगलांच्या काळात आणि ब्रिटिश काळामध्ये ज्या धर्माला कधी धोका निर्माण झाला नाही आपल्याकडे, काँग्रेसच्या सत्ता काळामध्ये 60-65 वर्षांच्या कधी या धर्माला धोका निर्माण झाला नाही, तो आता हिंदू रक्षक नरेंद्र मोदींच्या आणि अमित शहांच्या काळात कसा काय निर्माण होईल हा साधा प्रश्न या आपल्या पोरांना पडत नाही, हे पाहून फार वाईट वाटतं. कधी त्यांच्या या ढोंगी आणि विकृत धर्मांधांकडे गहाण टाकलेल्या मेंदूची सुटका होईल काय माहीत. आज ना उद्या या आपल्या पोरापोरींना जाग येईल या आशेने आपण सत्य सांगून त्यासाठी प्रयत्न करत राहायचं, नाही का? दुसरं काय करू शकतो आपण सांगा. असो, काय वाटतं तुम्हाला या सगळ्या विषयाबाबत? नेहमीप्रमाणेच अवश्य कळवा मला तुमच्या प्रतिक्रियांच्या माध्यमातून. मी तुमच्या प्रतिक्रियांची अवश्य वाट पाहीन, माहिती आहे तुम्हाला. थांबण्यापूर्वी पुन्हा एकदा आवाहन, आपल्या महाराष्ट्रातल्या अडचणीत सापडलेल्या शेतकरी बांधवांसाठी आपण प्रत्येकजण आपल्याला जे जे काही शक्य आहे आपल्या आपल्या पातळीवरती ते जरूर करूया. या आवाहनाबरोबरच आजच्या भागात इथेच थांबतो. पुन्हा भेटू लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.